तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या सात ऑगस्टच्या भागापर्यंत आपण बघितलं की रम्या आणि वसूचा काउन्सिलरला घरी येण्यापासून रोखण्याचा प्लॅन पूर्णपणे फेल झाला आहे. त्यांनी मंजूच्या मनामध्ये काउन्सिलरबद्दल भलतं सालतं भरून तो प्लॅन एक्झिक्यूट करायचा प्रयत्न केलाय, मात्र नंदिनीने त्यांचा प्लॅन ऐनवेळी हाणून पाडलाय. आता काउन्सिलर आणि पिहूची भेट झालीच आहे. तर उद्याच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की काव्या आणि अनिशा बोलत असतात. अनिशा काव्याला त्यांच्या दोघांच्या लग्नाबद्दल विचारत असतंय. त्यावेळेस काव्या अनिशाला सांगते की मी आणि तो बोक्या फक्त रूममेट आहोत आणि पुढे सोलमेट बनायचं की नाही बनायचं ते डिपेंड आहे काउन्सिलरच्या पिहूबद्दलच्या पॉझिटिव्ह रिव्ह्यूवर. त्यांनी एकदा पॉझिटिव्ह रिव्ह्यू दिला आणि गुड न्यूज सांगितली की बघ मी ते बोक्याचं काय करतात ते. आणि तिकडे पिहूच्या रूममध्ये काउन्सिलर म्हणतात की आपण एक रॅपिड फायर राऊंड खेळूया, मी तुला काही प्रश्न विचारते, तू लगेच पहिलं उत्तर तुझ्या मनात जे येईल ते मला सांग. मग हळूहळू ते क्वेश्चन आन्सर सुरू करायला लागतात आणि एका वेळी त्या बोलतात सिक्रेट आणि लगेच पिहू तर ते नंदिनी. म्हणजे आता काउन्सिलरला नंदिनीबद्दल आणि त्या पिहूच्या सिक्रेटबद्दल काहीतरी कळणार आहे. आणि तिकडे आपण बघतो की नंदिनी आणि जीवा देवासमोर प्रार्थना करत असतात की पिहूच्या मनातलं जे काही असेल ते तिने काउन्सिलरला सांगो आणि तिचं मन हलकं हो. म्हणजे उद्याच्या भागामध्ये देशमुखांच्या घरामध्ये एक मोठा स्फोट होण्याची खूपच जास्त शक्यता आहे. तर उद्याचा धमाकेदार भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. तुम्हाला ही मालिका आवडत असेल तर लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या धमाकेदार भागात, तोपर्यंत काळजी घ्या.